आताच की झालं.
लहरी हुन लहर उठे, लहरी हुन लहर उठे, उठे उन्मादाची लाट, अवघा आसमंत आसमंत बुडाला आंबोलीच्या डोहात.
मांत बुडाला आंबोलीच्या डोहात.
वा वा.
अवघा आसमंत बुडाला आंबोलीच्या डोहात. मच्छीमार करती, मच्छीमार करती परी, परी कुणालाही काही दुखवलं नसताना सुद्धा मच्छीमार करून जो व्यवसाय करणारा माणूस तो येणाऱ्या पर्यटकांना जो स्वानु अनु आनंद अनुभव देतो तोच अनुभव खरा. That's up hats off you. Now can you go Amboli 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 enjoy to be me and Digambar and Ramesh Patil. Okay.
Okay.
हा तुमचा जो उपक्रम आहे आंबोलीच्या ह्या परिसरामध्ये,
हा हा.
परिसरामध्ये
हा परिसर हा नीटनेटका हा सुंदर आहे की हा स्वर्ग सुंदर अनुभवातून कुणाला मिळणार नाही. याची देही याची डोळा ज्यानी ज्यानी पाहिला त्यालाच तो कळणार.
पाहिल्याशिवाय चालणार नाही. पाय- त्यालाच तो कळणार.
लक्षात आलं का? याची मच्छीमार कुणी करावी, मच्छीमारानं न करता जे असं मनामधनं हौशी आहेत त्यांनी गळ टाकला त्याच्या गळाला मासा लागतो.
हौशी. हं.
तुम्ही हौशी कोण केला तर त्याच्या गळाला मासा कधी लागणार नाही.
नाही.
जे हौशी आहेत ना, हौशे गौशे नवशे, त्यांनी या परिसर आणि ह्या सुं परिसर सुंदरचं डोक
हा.
अवलोकन करावं.
अवलोकन केलेलं आहे तुमच्या डोक्यामध्ये आणि म्हणून तुम्हाला त्याची प्राप्ती होते. आणि ह्या प्राप्तीसाठी I am salute of you to be Amboli, to be Datta, to be Digambar, to be Datta Ramesh Patil.
एक हा. Ramesh.
Have to be hats off you.
आता जर ती गाणं काहीतरी.